मी आता आहे बीडला, म्हणजे बीड जिल्हा हा माझं गाव आहे, बेलुरा या गावी. इथं माझ्याच गावातले आहेत ना आज जाधव मामी आहेत माझ्यासोबत वगैरे. आरोग्याचे इश्यू होते त्यांना बरेच दिवसापासून, मेडिसिन वगैरे खायचे वगैरे. तर आपलं Acaisona हे प्रोडक्ट त्यांना आपण सजेस्ट केलं होतं एक महिनाभरापूर्वी, बरोबर मामी? तर आज तुम्हाला काय अडचणी होत्या, म्हणजे आरोग्याचे काय प्रॉब्लेम होते आणि तुम्हाला काय हे आकाई सोनाने फील भेटले ते थोडंसं सांगायचं.
मला ह्याच्यापासून पित्ताचा त्रास खूप कमी झाला.
पित्त होतं तुम्हाला?
पित्त होतं.
बर बर बर
आणि अंगामध्ये असा जडपणा होता, तो कमी वाटतोय. कमी म्हणजे एकदम रिलॅक्स वाटतोय.
बर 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 म्हणजे पित्त हे होत नव्हतं.
पित्त अजिबात.
पित्तासाठी मेडिसिन वगैरे खात होते?
हो.
बरं, कधीपासून पित्त होत होतं?
पित्त मला बऱ्याच वर्षापासून होतं, 10-15 वर्षापासूनच पित्ताचा खूप त्रास होता. कुठं जरी गेलं का मला इतकं म्हणजे असं वाटायचं, कधी तोंड धुईल आणि कधी नाही त्या आतून कधी हे पित्त बाहेर पाडेल.
म्हणजे बाहेर जर कुठं पाहुण्या रावळ्या तिथे गेले तर?
आणि आता हे घेतल्यापासून काय होतंय, मला अजिबात पित्तच पडत नाही.
बर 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 म्हणजे चांगलं आहे का प्रोडक्ट? चांगलं आहे का?
एकदम चांगलं.
आज बघा, पित्ताचे पण आहेत ना, खूप लोकांना असे त्रास असतात. लोक ओमी खातात, मेडिसिन खातात, मेडिसिनचे दुष्परिणाम होतात. तर लोकांना काय मेसेज असेल तुमचा?
ते हे घेतल्यावर एकदम परफेक्ट रिझल्ट याचा, पित्त नाहीच होते.
ओके ओके चांगलं आहे म्हणजे थोडक्यात.
एकदम चांगलं.
Yes, okay, thank you.